वहिनी, उखाणा घ्या.
चंद्र सूर्य लपले आकाशात सारी, राव मारतात तेव्हा येते मजा भारी.
बायको, उखाणा घ्या.
गावाकडून आणली सोन्याची मोरपंखी काडी, राव मला तात रात्री अडीच वाजता भारी.
बायको, उखाणा घ्या.
अरे बायको माझी छान न, पण माझ्या सा नाला देतो तान.
वहिनी, उखाणा घ्या.
इडापिडा टळू दे आणि रात्रभर मला झोपू दे.
बायको, उखाणा घ्या.
पाऊस आल्यावर लाईट होतो बंद आणि झ ऊन करतात मला मतीमंद.
बायको, उखाणा घ्या.
भाताला म्हणतात इंग्लिशमध्ये राईस, राव मागून गा ड मारतात, हीच माझी चॉईस.
हम्म. बायको, उखाणा घ्या.
आमच्या रावांची चप्पल आहे काळी, म्हणून रोज रात्री घेतात माझ्या पुरणाची वाश भारी.
मी रोज नवनव उखाणे, मजा, हसवणं घेऊन येतो. पण खरं सांगतो, तुमच्या एका लाईक सबस्क्राईब शिवाय माझं स्वप्न अपूर्ण आहे. स्वप्न पूर्ण करायला माझ्यासोबत उभं राहाल का भावा?